ज्या प्रांगणामध्ये आज ही सभा संपन्न होते, मी फक्त त्या प्रांगणाचा या ठिकाणी उल्लेख करणार आहे, कारण मी ज्या संस्थेमध्ये नोकरी करतो, निफाड तालुका एज्युकेशन संस्थेचे हे प्रांगण आहे. हे प्रांगण म्हणजे माझ्या आयुष्याच्या दृष्टीने फार महत्त्वाच्या घटना या प्रांगणामध्ये घडल्या आहे. आणि म्हणून मी कोल्हे साहेबांना आदरणीय व्यासपीठाला या ठिकाणी सांगू इच्छितो की मला नोकरी म्हणजे मी शिक्षण झालं याच संस्थेमध्ये, माझी नोकरी लागली, पहिला इंटरव्ह्यू झाला याच संस्थेमध्ये, माझं लग्न झालं ज्या ठिकाणी हा कार्यक्रम होतोय या कार्यक्रमाच्या पाठीमागच्या बाजूला मंडप होता. 17/4/92ला माझं लग्न झालं, म्हणजे 1/3/91ला मी नोकरीला लागलो, 17/4/92ला माझं लग्न झालं. म्हणजे हे प्रांगण किंवा ही संस्था ही माझ्या दृष्टीने जशी माझं कर्मभूमी दिंडोरी, जन्मभूमी दिंडोरी आहे, परंतु खऱ्या अर्थानं कर्मभूमी म्हणून ही संस्था आहे, हे प्रांगण आहे. आणि म्हणून मी फार बोलत नाही. ही समोर बसलेले सर्व माझ्यावरती प्रेम करणारे म्हणण्यापेक्षा आदरणीय पवार साहेबांवरती प्रेम करणारे, एक महिनाभरापासून स्वतःचं डिझेल, स्वतःच्या भाकरी, सगळं जे काय करायचं आहे हे आदरणीय पवार साहेबांसाठी किंवा या देशाच्या भल्यासाठी करायचं आहे. आणि ही सज्ज झालेली मंडळी ही रात्रंदिवस प्रचार करून खऱ्या अर्थानं या परिवर्तनाच्या लाटेमध्ये सहभागी झालात, त्याबद्दल बोलण्यासारखं खूप आहे. आदरणीय कोल्हे साहेबांचं आपल्याला ऐकायचं आहे, मी फार काही बोलणार नाही. आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. आणि 2 दिवसच राहिले, ही 2 दिवस म्हणजे वैऱ्याची रात्र आहे, कारण आता सगळे शस्त्र काढायला सुरुवात झाली, पैशाचा महापूर मतदारसंघामध्ये सुरू केलेला आहे. आणि म्हणून आपल्याला सगळ्यांना विनंती की हे 2 दिवस खऱ्या अर्थानं तुम्ही जे परिश्रम घेतले त्या परिश्रमाचं चीज करण्यासाठी आपण आपल्या गावामध्ये तळागाळातल्या घटकापर्यंत पोहोचवा, हे चिन्ह पोहोचवा आणि 100% मतदान करून माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला आपली सेवा करण्याची संधी द्या. तुतारी फुंकणारा माणूस हे चिन्ह आणि माझा अनुक्रमांक आहे 3, हे आपण लक्षात ठेवा. आणि प्रचंड मताने आपल्याला आदरणीय पवार साहेबांची ताकद किंवा या इंडिया आघाडीची ताकद वाढवायची, त्यासाठी आपण सगळ्यांनी मदत करा, एवढंच या निमित्ताने बोलतो आणि थांबतो.